हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मोहरम सणाला सुरुवात झाली आहे. परंपरेप्रमाणे रविवारी सायंकाळी मोहरम निमित्त बाराईमाम दर्ग्यामध्ये पंजांची पहिली भेट झाली. भेट पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये पंजांचे मुख्य मार्गावर मिरवणूक निघाली होती. सोमवारी मीरासाहेब दर्गा परिसरात पंजाची दुसरी भेट मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. या मिरवणुकीमध्ये हिंदू मुस्लिम धर्माचे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परंपरेप्रमाणे मीरासाहेब दर्गा व बारा इमाम दर्गा येथे पंजांच्या भेटी होतात. पहिली भेट रविवारी बारा इमाम दर्गा येथे सायंकाळी येथे पार पडली. दुसरी भेट मीरासाहेब दर्गा येथे सोमवारी सायंकाळी 7 वाजता झाली. तिसरी भेट मीरासाहेब दर्गा येथे मंगळवारी सकाळी 10:30 वाजता आहे. त्याच ठिकाणी रात्री 10 वाजता दर्गा मैदान येथे आलावा आहे. चौथी भेट बारा इमाम दर्गा येथे सायंकाळी 6:30 वाजता आहे. याच दिवशी दुपारी 12 ते 5 या दरम्यान सरबत वाटपाच्या गाड्यांची मिरवणूक निघेल आणि मोहरम सणांची सांगता होईल.